या ए आयच्या युगामध्ये अपडेटेड राहणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अशा पाच ट्रेंडिंग स्किल्स सांगणार आहे ज्याचा उपयोग करून तुम्ही तुमचं करिअर एनहान्स करू शकता, कॉन्फिडन्स बिल्ड करू शकता आणि या स्किल्स कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी उपयुक्त आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यातली जी चौथी स्किल आहे ते माझं पर्सनल फेवरेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिलं स्किल आहे ते म्हणजे ए आय आणि मशीन लर्निंग. आजच्या युगामध्ये आय टीचं सेंटर पॉईंट झाले ते म्हणजे artificial intelligence and machine learning. आता ए आय शिकायचं तर याचे दोन वेज आहेत. एक म्हणजे ए आयच्या फील्डमध्ये कोर करिअर करायचं किंवा त्या गोष्टी शिकायच्या, किंवा तुमच्या एक्झिस्टिंग करिअरमध्ये ए आयचा यूज करायचा. आता या दोनमधला आपण पहिल्यांदा ए आय फील्डबद्दल बघूया. जर तुम्हाला ए आयमध्ये करिअर करायचं असेल किंवा ए आयचे स्किल्स ॲक्वायर करायचे असतील तर तुम्हाला notch, deep learning, data processing यासारख्या विषयांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला I T क्षेत्रातील बेसिक कोडिंग आणि प्रोग्रामिंग लँग्वेजची माहिती असणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही ए आयबद्दलची माहिती जाणून घेताय, ए आयमध्ये तुम्ही करिअर करायचं ठरवताय, तुम्हाला ह्या गोष्टी तुम्ही शिकताय, त्यावेळी तुम्ही ए आय मॉडेलवरती एखादा प्रोजेक्ट करून बघितला पाहिजे. आणि या स्किलचा उपयोग तुम्हाला I T सेक्टरमध्ये होईल, हेल्थ केअर सेक्टरमध्ये होईल आणि त्यासोबतच फायनान्स सेक्टरमध्ये सुद्धा होईल. जर तुम्हाला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्ही एक रिसेंटली पॉडकास्ट केलेला आहे, तो तुम्ही पॉडकास्ट रेफर करू शकता. आता आपण बोलूया की तुमच्या एक्झिस्टिंग करिअरमध्ये ए आयचा यूज कसा करायचा. आजच्या या काळामध्ये ए आयचे बरेच टूल्स तयार झालेले आहेत, तर हे ए आयचे टूल्स तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग करिअरमध्ये युटिलाइज करू शकताय. फॉर एक्झाम्पल, आता कॉन्टेंट रायटिंग असेल, व्हॉइस ओव्हर असेल, इमेज क्रिएशन असेल, इमेज एनलार्ज अपस्केल करणं असेल, व्हिडिओ क्रिएट करणं असेल, स्टॉक व्हिडिओ जनरेट करणं असेल, यांसारख्या गोष्टी आता ए आयद्वारे होऊ लागलेल्या आहेत. तर असं तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग करिअरमध्ये आहे जे एक्झिस्टिंग ए आय टूलचा वापर करून तुम्ही अजून तुमचं करिअर एनहान्स कसं करू शकताय हे देखील शिकू शकताय. नेक्स्ट स्किल आहे ते म्हणजे फायनान्शियल लिटरसी. फक्त इन्व्हेस्टमेंटबद्दल नॉलेज असणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी असणं असं अजिबात नाही आहे. फायनान्शियल लिटरसीमध्ये budgeting, expense tracking and saving planning या गोष्टी देखील येतात. जर आता आपण इन्व्हेस्टमेंटबद्दल जर बोलायचं झालं तर mutual fund, share market, F D, cryptocurrency, real estate, gold याबद्दलची सगळी माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही असं बऱ्याचदा ऐकलं असेल की दोन हजार दहा साली जर मी बिटकॉईन खरेदी केला असता तर मी आता करोडपती असतो. माझ्या आजोबांनी किंवा माझ्या पंजोबांनी भरपूर सोनं घेऊन ठेवलं असतं तर आत्ता मी श्रीमंत असतो. तर अशा हायपोथेटिकल सिनारिओचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही आहे. तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचं बजेट काय आहे, तुमचं बजेट प्लॅनिंग कसं आहे आणि त्यातून तुम्ही सेव्हिंग किती करू शकताय आणि त्यासोबत मी जे तुम्हाला वरचे पॉईंट सांगितले त्यामध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट कशी करू शकताय हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच पुढचा पार्ट आहे तो म्हणजे loan management and credit score.
तर यामध्ये इंटरेस्ट काय असतो, कंपाऊंड इंटरेस्ट काय असतो, त्यासोबतच क्रेडिट स्कोअर कसा जनरेट होतो, लोन मॅनेज कसं करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. प्रत्येक बिझनेसेसमध्ये expense management and budget planning असतं. याबद्दलची जर तुम्ही सविस्तर माहिती करून घेतली तर तुम्ही बँकिंग सेक्टरमध्ये काम करू शकताय, इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करू शकताय, इन्व्हेस्टमेंट सेक्टरमध्ये काम करू शकताय, तुम्ही फंड मॅनेजरसुद्धा बनू शकताय आणि त्यासोबतच तुम्ही स्वतःचंही आर्थिक गणित व्यवस्थित बसवू शकताय. नेक्स्ट स्किल आहे ते म्हणजे डिजिटल मार्केटिंग. आजच्या काळामध्ये एखाद्या बिझनेसला सक्सेसफुल व्हायचं असेल तर डिजिटल मार्केटिंग हे एक खूप भारी टूल आहे. जर यामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल किंवा हे स्किल जर तुम्हाला ॲक्वायर करायचं असेल तर विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करून मार्केटिंग कसं करायचं याबद्दलची तुम्ही माहिती घेतली पाहिजे. गुगल ॲड्स असेल, फेसबुक ॲड्स असेल, या टूल्सची सुद्धा तुम्ही माहिती घेतली पाहिजे. कंटेंट मार्केटिंग कसं करायचं, ईमेल मार्केटिंग कसं करायचं याबद्दलही तुम्ही माहिती घेतली पाहिजे. त्यासोबतच एस ई ओ म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन हे देखील तुम्ही शिकलं पाहिजे. यूट्यूब चॅनल कसं डेव्हलप करायचं, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग कसं करायचं आणि या सगळ्याचा वापर करून एखादं प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिस कशी प्रमोट करायची याबद्दलची तुम्ही माहिती जाणून घेतली पाहिजे. तुम्ही जर या स्किल शिकलात तर तुम्ही एखाद्या स्टार्टअपला जॉईन करू शकताय, सोशल मीडिया मॅनेजर बनू शकताय किंवा तुम्ही फ्रीलान्सर करू शकताय किंवा तुम्ही स्वतःचा बिझनेससुद्धा सुरू करू शकताय. चौथं आणि माझं सर्वात आवडतं स्किल म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. आपण इंस्टाग्रामवरती बऱ्याचदा रील्स बघत बसतो, यूट्यूबवरती जातो, पॉडकास्ट बघत बसतो, असा बराच कॉन्टेंट ऑलरेडी आपण कन्झ्युम करत असतो. एखादी व्हिडिओ बनण्यामागं महत्त्वाची एक प्रोसेस आहे ती म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. जर तुम्हाला प्रोफेशनली व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर तुम्ही Adobe Premiere Pro, Final Cut Pro यांसारखे सॉफ्टवेअर शिकू शकता. त्यासोबतच स्टोरी टेलिंगबद्दलही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कॉर्पोरेट व्हिडिओज एडिट कशा करायच्या, ॲड्स एडिट कशा करायच्या, डॉक्युमेंटरी एडिट कशी करायची, यूट्यूब व्हिडिओ कशी एडिट करायची, पॉडकास्ट कसा एडिट करायचा, त्यासोबतच रील एडिट कशी करायची, रिटेन्शन टेक्निक्स काय आहेत याबद्दलचीही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये प्रीमियर प्रो हे सॉफ्टवेअर शिकायचं असेल तर तुम्ही स्किलअप here dot com या आमच्या वेबसाईटवरती जाऊन आमचा कोर्स घेऊ शकताय. माझ्या आलेल्या अनुभवातून हा मी कोर्स तयार केलेला आहे. जर तुम्ही हा कोर्स घेतला तर तुम्ही प्रोफेशनली व्हिडिओ एडिटिंग करू शकाल. जर तुम्ही हे व्हिडिओ एडिटिंग स्किल जर ॲक्वायर केलं तर तुम्ही बऱ्याच यूट्यूबरसोबत काम करू शकता, इन्फ्लुएन्सरसोबत काम करू शकता, व्हिडिओ प्रोडक्शन कंपनीसोबत काम करू शकता आणि त्यासोबतच डिजिटल मार्केटिंग एजन्सीसोबत काम करू शकता. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं स्किल आहे ते म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट. तुम्हाला कोणताही टास्क किंवा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा असेल तर त्याचं मॅनेजमेंट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही अजाईल, स्क्रम यांसारख्या पद्धतींचा अभ्यास करू शकता आणि त्यासोबतच टाईम मॅनेजमेंट, रिसोर्स अलोकेशन आणि बजेट प्लॅनिंगची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला टीम लीडरशिप आणि कम्युनिकेशन स्किल्स सुधारण्याची गरज आहे. ट्रेलो, मायक्रोसॉफ्ट प्रोजेक्ट यांसारख्या सॉफ्टवेअरचा उपयोग कसा करायचा हे देखील तुम्ही शिकू शकताय. जर हे स्किल्स तुम्ही जर ॲक्वायर केले तर तुम्ही I T सेक्टरमध्ये, कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये, मार्केटिंग सेक्टरमध्ये तसेच इतर बिझनेसेसमध्ये सुद्धा करिअर करू शकताय.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाच असे स्किल्स बघितले की जे स्किल्स तुम्ही जर इम्प्लिमेंट केले, त्यातले काही स्किल्स जर तुम्ही ॲक्वायर केले तर तुम्हाला करिअरसाठी प्रचंड संधी उपलब्ध आहेत. आणि जाताना मी परत एकदा आठवण करतोय, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर तुम्ही स्किलअप here dot कॉमवरती जाऊन आमचा कोर्स एनरोल करू शकता. Thanks for watching and I will see you in the next one.